पुढची बातमी आहे कोल्हापुरातून. युनियन बँकेच्या मॅनेजर विरोधात आता मनसे आक्रमक झाली आहे. मराठीतील एफआयआर कॉपी नाकारल्यानं मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. मनसेच्या आक्रमक पवित्र्यानंतर बँक मॅनेजरनं माफी सुद्धा मागितली आहे. हिंदी किंवा इंग्रजीमध्ये एफआयआर दाखल करण्यात आलेली होती, एफआयआर कॉपी देण्यात आलेली होती आणि हीच एफआयआर कॉपी मराठीत आहे असं म्हणत अपघात विमा नाकारणाऱ्या युनियन बँक मॅनेजरला मनसेकडून जाब विचारला जातोय. विशाल बोलचे नावाच्या एका तरुणाचा आठ जुलै रोजी अपघात झालेला होता. दरम्यान मनसेच्या या सगळ्या आंदोलनानंतर आता अखेर बँक मॅनेजरनं सुद्धा या संदर्भामध्ये माफी मागितलेली आहे. पाहूयात.
बोपचे कुटुंबियांमध्ये त्यांच्या मुलाची डेथ झाली आहे. त्यांना
अ, पहिले तर एक सांगाल, बोपचे कुटुंबियांनी तुमच्याकडे अर्ज घेऊन आले होते, हा अर्ज स्वी
बोलू दे ना अमर, बोलू दे ना.
बोला, हा बोला.
हा, तुमची प्रतिक्रिया सांगा सर, सविस्तर.
सर, ते त्यांचं मृत्यू झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या एटीएम कार्डवर दोन लाखाचा विमा आहे. त्यांना माहित नव्हतं ही गोष्ट. आम्ही त्यांना कळवली, त्यांना फॉर्म दिला आहे. हा समजा लोकल लँग्वेजमध्ये असेल, ती कंपनी कोलकाताची आहे, त्यांना ती ट्रान्सलेट करून हवी आहे. ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना ती सगळी गोष्ट कळवली. त्याच्यात समजा अनवधानाने कुठे जो गैरसमज झाला आहे किंवा आम्ही मराठीचा कुठेही अपमान केलेला नाही आणि जर असं असेल तर आम्ही त्याच्याबद्दल माफी मागतो.
बरं, एक
तुमच्याकडे किती वेळेला तो अर्जदार जो लहान भाऊ आहे, किती वेळा होता?
दोन वेळा काल आला होता.
काल आला होता का? काल त्याच्या हातात अर्ज होता, तुम्ही हा त्याचा अर्ज तपासला होता आपल्या हातात घेऊन?
हो सर, बघितलं सर.
मग काल स्वीकारला का नाही तुम्ही?
त्यांना सांगितलं ना, जर समजा त्यांनी एफ आय आरची ती ट्रान्सलेटेड कॉपी, आम्ही तसा अर्ज पाठवायला तयार होतो, पण तो पाठवल्यानंतर परत त्याच्यामध्ये क्वेरी निघून त्यांना सदर क्लेम यास वेळ झाला असता, अजून ती प्रोसिजर डिले झाली असती, त्याच्यासाठी जबाबदार आम्हीच राहिलो असतो. म्हणून आम्ही त्यांना सुचवलं की जर समजा ती ट्रान्सलेटेड कॉपी दिली तर त्यांना विदिन टाइम त्यांचा क्लेम अमाऊंट आम्ही त्यांच्या हातात सुपूर्द केला असता.